हॅलो नमस्कार मित्रांनो, bhumi abhilekh विभाग सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की bhumi abhilekh विभाग सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस रिलेटेड काय लेटेस्ट अपडेट समोर आलेले आहे, सर्व माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि जर मित्रांनो तुम्ही अजूनपर्यंत आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलेला नसेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, त्या लिंकवरती क्लिक करा आणि आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलवरती मित्रांनो यूट्यूबच्याही अगोदर आपण सर्व अपडेट्स देत असतो. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, bhumi abhilekh विभाग सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस रिलेटेड काय या ठिकाणी नवीन अपडेट समोर आलेले आहे तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर बघा, bhumi abhilekh विभाग सरळ सेवा भरती भरती सुधारित प्रतीक्षा यादी आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे ते बघा. विषय बघा मित्रांनो, विषय असा आहे, bhumi abhilekh विभाग सरळ सेवा भरती संवर्ग गट क पदसमूह चार भूकर मापक तथा लिपिक टंकलेखक संदर्भ आपले पत्र या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर बघा, विषयांकित प्रकरणी संदर्भाधीन पत्राच्या अनुषंगाने कळवण्यात येते की bhumi abhilekh विभागातील गट क पदसमूह चार भूकर मापक तथा लिपिक टंकलेखक संवर्गाच्या सरळ सेवा भरतीबाबत दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार तेवीस रोजी रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड निवड यादीची मुदत सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी संपुष्टात येत असल्याने सदर निवड यादीस अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस पासून पुढील तीन महिन्यांची मुदतवाढ प्रदान करण्यात करण्यात येत आहे. माजी सैनिकांकरता आरक्षित असलेल्या रिक्त पदांबाबत महाराष्ट्र सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक या ठिकाणी नंबर तुम्ही पाहू शकता मधील तरतुदीनुसार जिल्हा सैनिक बोर्ड, जिल्हा सेवायोजन कार्यालय, प्रादेशिक निवड मंडळ यांच्याकडून पत्र माजी सैनिक उमेदवार उपलब्ध नसलेबाबत प्रमाणपत्र प्राप्त करून घेण्याच्या अटीच्या अधीन राहून माजी सैनिक आरक्षित रिक्त जागा त्या त्या प्रवर्गातील संव सर्व सर्वसाधारण उमेदवारांमधून भरण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. विभागातील रिक्त पदे भरण्याच्या अनुषंगाने सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात यावी व आचारसंहितेचा कालावधी संपुष्टात आल्यावर नियुक्ती देण्याची कार्यवाही करावी. तर बघा, bhumi abhilekh विभाग सरळ सेवा भरती सुधारित प्रतीक्षा यादी संदर्भात मित्रांनो ही अपडेट होती. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you so much, धन्यवाद.